Gondiya जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यातील आदिवासी बहुल भागातील जी के कला विज्ञान महिला महाविद्यालय कावराबांध येथील विद्यार्थिनींना येणं यावेळी परीक्षा केंद्र बदलल्यामुळं पंधरा ते वीस किलोमीटर पायपीट करून परीक्षेसाठी सालेकसा इथं जावं लागतंय. एक किलोमीटर अंतरावरील झालेल्या येथील नियमित परीक्षा केंद्र ऐन परीक्षेच्या तोंडावर बदलण्याचा अफलातून निर्णय विद्यापीठानं घेतला असल्यामुळं या निर्णयावर आणि विद्यापीठाच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत विद्यार्थिनींनी आपला रोष व्यक्त केला आहे. विद्यापीठानं हा निर्णय मागे घेऊन पूर्वस्थिती कायम करावी किंवा आठशे पन्नास विद्यार्थिनींची संख्या असलेला जी के कला आणि विज्ञान महाविद्यालयालाच नवीन परीक्षा केंद्र जाहीर करावं अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. आमगाव सालेकसा तालुका हे आदिवासी नक्षलग्रस्त भागातील तालुके असून आमगाव सालेकसा मार्गावरील कावराबांध इथं अनुदानित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ संलग्न जी के कला आणि विज्ञान महाविद्यालय आहे. या महाविद्यालयामध्ये आजूबाजूच्या परिसरातील आदिवासी भागातील मुलं मुली सायकल किंवा पायी या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेण्यासाठी येतात. यापूर्वी या महाविद्यालयामध्ये पदवीचं शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींचे परीक्षा केंद्र एक किलोमीटर अंतरावर झालंय. येथील विना अनुदानित महाविद्यालयामध्ये होतं. हे परीक्षा केंद्र फक्त एक किलोमीटर अंतरावर असल्यामुळे भर उन्हातही परीक्षा केंद्रावर जाण्यासाठी आणि वेळेत पोहोचण्यासाठी सोयीस्कर होतं. नुकतीच पंधरा मे पासून पदवीची परीक्षा सुरू झाली असून विद्यार्थ्यांना किंवा कावराबांध येथील महाविद्यालयाला कुठलीही पूर्वसूचना न देता परीक्षा केंद्र परीक्षेच्या दोन दिवसापूर्वी मिळालेल्या हॉल तिकीटद्वारे विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्र एम बी पटेल महाविद्यालयात असल्याचं कळलं. विद्यापीठाच्या या निर्णयाचा विद्यार्थ्यांना धक्काच बसला. काही विद्यार्थ्यांच्या घरापासून हे परीक्षा केंद्र पंचवीस ते तीस किलोमीटर लांब आहे. या मार्गावर वेळेवर बसची सोय नाही. या नक्षल प्रभावित भागातनं सायंकाळी परत येण्यासाठी बसची संख्या फारच कमी असल्यामुळं पालकांना मुली घरी परत येण्यापर्यंत काळजी असते. महाविद्यालयानं सुद्धा विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता नागपूर विद्यापीठ परीक्षा विभागाला पत्राद्वारे परीक्षा केंद्र बदलून मिळण्यासाठी विनंती केली, परंतु विद्यापीठानं या समस्याकडं लक्ष दिलं नाही.
मी प्रीती दुर्गाप्रसाद ठाकरे, जी के कला व महा महिला महाविद्यालय कावराबांध येथील विद्यार्थिनी आहे. आम आमचा आधी सेंटर इथं झालेला होता आणि त्यामुळे आम्हाला तिथं जाणे सोयीस्कर होते. पण यावेळेस दोन हजार चोवीस उन्हाळी परीक्षेमध्ये आम्हाला सालेकसा सेंटर देण्यात आला आणि तो आमच्या गावापासून सतरा ते अठरा किलोमीटरवर येतो. जाण्या येण्यासाठी खूप त्रास होतो. आमची अशी विद्यापीठाकडून मागणी आहे की त्यांनी आम्हाला तेवढ्या दूर सेंटर न देता आमच्या गावाजवळच असलेल्या दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या गौराबाई येथे सेंटर देण्यात यावे.
आणि जाताना येताना खूप त्रास होत असल्यामुळे बसेस रेग्युलर राहत नाही, येण्यासाठी वेळ होतो आणि बसस्टॉपपासून सेंटर एक किलोमीटर अंतरावर असल्यामुळे उन्हामुळे खूप मुलींना त्रास होतो, काही आजारी पडतात. आणि अशी विद्यापीठाकडून अशी मागणी आहे, माझी आवर्जून मागणी आहे की त्यांनी आम्हाला आमच्या कॉलेजपासून जवळच असलेल्या दोन किलोमीटर असलेल्या किलोमीटर असले अंतरावर असलेल्या झाल्यामध्ये गौराबाई या कॉलेजमध्ये आमचे सेंटर देण्यात यावं.
माझे पूर्ण नाव संतोष यादवराव गायधनी. मी जी के विद्यालय महाविद्यालय गौराबाईची विद्यार्थिनी आहे. माझे असं म्हणणं आहे की अगोदर झालेलं सेंटर होतं गौराबाईमध्ये, आता मनोहरभाई पटेल सालेकसाला गेला आहे, तिथून खूप लांब आहे, पंधरा किलोमीटर दूर असते आणि आम्हाला सायकलनं जावं लागते. जाता येताना खूप त्रास त्रास होते. बसेसची व्यवस्थासुद्धा नाही. आम्ही लिफ्ट मागून या सायकलनं जातो. जाताना आमच्या फ्रेंडलासुद्धा लागते. काही विद्यार्थिनी उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे त्यांना बुखार, ताप आणि ते हॉस्पिटल आहे, पेपरला येऊ शकतसुद्धा नाही. त्यामुळे आपण कसं करायचं? विद्यापीठाला हेच विनंती आहे की अगोदर झालेलं होतं ते आम्हाला मनोहरभाई पटेल इथं सालेकसाला न देता गौराबाई सेंटर इथंच द्यायला पाहिजे.
माझं नाव रेणू सय्याम. मी जी के कला महाविद्यालयाची स्टुडंट आहे. माझा बी ए बी एची विद्यार्थिनी आहे. आम्हाला जा खूप अडचण आहे की आम्हाला आमचे जो सेंटर मागील वर्षी होता झालेला होता, आता आम्हाला त्याच्या सेंटर सालेकसा इथं गेला आहे. तर आम्हाला येण्या जाण्याची अडचण आहे की आमच्यापाशी जाण्याचे साधन आहे, सायकलचे पण साधन आहे, तर आम्ही लिफ्ट मागू मागू जातो. तर आमचे जे साधन आहे तर माझ्या मैत्रिणीचा हाताला लागला आहे, येण्या जाण्याच्या साधन नाही, त्याच्यामुळे.
लागलं
किती किलोमीटर अंतरावर आहे?
वीस किलोमीटर अंतरावर आहे.
आणि तुमच्या घरापासून कावराबांध सेंटर किती अंतरावर आहे?
ते चार ते पाच किलोमीटर आहे सर.
चार ते पाच.
तुम्ही काय मागणी कराल शासनाकडून?
आम
जो आमचं सेंटर आहे, जो आता एम बी बी पटेलला गेला आहे, तर आमची मागणी आहे की जो सेंटर आहे ते झाले असलं यावं.
झालेलं यावं सर.
विद्यापीठाचा हा निर्णय फारच अफलातून वाटत असून हे विद्यापीठानं हेतुपुरस्सर केलं असावं अशी शंका व्यक्त केली जाते. विद्यापीठाच्या या भोंगळ कारभारामुळे काही विद्यार्थिनी परीक्षेपासून वंचित राहणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. विद्यापीठानं हा निर्णय रद्द करून ते पूर्ववत करावं किंवा जी के महाविद्यालयामध्ये नवीन परीक्षा केंद्र देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. N T V news Marathi, Nagpur.